अ, रामकृष्ण हरी माऊली.
हा, जय हरी बाबा.
जय हरी जय हरी. महाराज, अ, तुमचा परिचय द्या बरं.
तुकाराम सूर्यकांत आवताडे.
थोडं जोरात बोला.
तुकाराम सूर्यकांत आवताडे.
तुकाराम
सूर्यकांत आवताडे.
काय करता तुम्ही?
मी मुकुंदराजची इथं सेवक म्हणून सेवा करतो.
अ, मुकुंदराज म्हणजे कुठं आलं माऊली?
हे मुकुंदराज म्हणजे आंबेजोगाईपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे.
अंबाजोगाईपासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर आहे.
आणि ते दरीत देवस्थान आहे, मुकुंदराज स्वामी महाराज समाधीस्थान.
मुक समाधीस्थान. वा वा वा. तुम्ही चांगलाच महान कार्य करतात, त्यांचे सेवक आहेत म्हणल्यावर.
हं.
आणि मला एक सांगा, तुम्ही किती वर्षापासून यांची सेवा करतात महाराजांची?
तर आता खूप वर्षांनी करतो
हां.
सेवा.
बर.
हं.
आणि मला दुसऱ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या अ, महाराज, की तुम्हाला तुम्ही कोणत्या समस्या म्हणजे कोणता आजार होता आणि तुम्ही त्या समस्याबद्दल काही माहिती सांगू शकाल का थोडक्यामध्ये?
ठीक आहे. मला थोडा मूळव्याधचा आजार होता.
मूळव्याधचा आजार होता.
हां, पण तो एक वर्षापासून होता, पण इकडं तिकडं बघितलं डॉक्टरकडं वगैरे असं.
म्हणजे ॲलोपॅथिक दवाखाने केले तुम्ही?
हां, हो, केले, पण ते काय राहिलं नव्हतं.
हां. अ, कसं राहिलं नाही म्हणजे का थोडंफार तर राहायचं ना?
हां, नाही नाही, राहतच नव्हतं ना.
हां, अच्छा.
आग उठायची, सुजायचं.
हां. मूळव्याध म्हणजे काय रक्तस्राव, काही रक्त वगैरे पडायचं का असं दुखायचं?
हां, नाही नाही, रक्त वगैरे काही नव्हतं, पण असं सुजायचं आणि थोडी आग व्हायची संडास झाल्यावर.
हां. अच्छा, म्हणजे बाथरूमला गेल्यानंतर थोडी आग व्हायची.
हां.
बरं. मग अ, आमच्या श्री स्वामी समर्थ आयुर्वेदिक उपचार संदर्भात तुम्हाला कोण कल्पना दिली, त्यांचं नाव सांगा बरं.
माझे मित्र आप्पा म्हणून आहेत, बरकते आप्पा.
वा वा. हां.
हां, त्यांनी मला ते सांगितलं की आमचे असे असे वैद्य आहेत.
काय म्हणून? श्री स्वामी समर्थ आयुर्वेदिक उपचार सेवेचे.
हां, त्यांनी मला माहिती दिली, ते पण त्यांनी मला घेऊन आले.
हां.
ते आल्याच्या नंतर मग मला त्यांनी औषध दिलं.
हां. औषध दिलं, कशा स्वरूपाचं होतं? लिक्विड होतं का चूर्ण होतं माऊली?
ते चूर्ण होतं.
बरं. मग तुम्हाला ते औषध अ, किती दिवस घेतलं तुम्ही?
मी आता जवळजवळ दहा बारा दिवस झालं चालू आहे.
बरं. किती दिवसात तुम्हाला फरक पडला आणि पूर्वीची स्थिती आणि आताची स्थिती कशी होती?
ती तीन चार दिवसामध्ये मला चांगला फरक पडला.
वा. म्हणजे श्री स्वामी समर्थ आयुर्वेदिक अ, उपचार सेवाचं जे चूर्ण आहे त्याचं तीनच दिवसामध्ये फरक पडला तुम्हाला.
हो. हो हो, माझी आग वगैरे कमी झाली.
आग पण कमी झाली आणि पचनक्रियाचा पण पोटाचा पण त्रास होता ना माऊली?
हो.
बरं. आता काही कसा कशाच प्रकारचा त्रास नाही ना?
आता नाही, आता काय उलट एकदम जेवतो वगैरे चांगलं.
वा. मग मला एक सांगा, श्री स्वामी समर्थ आयुर्वेदिक उपचार संदर्भात अ, ज्यांना कोणाला हा त्रास आहे त्या लोकांना तुम्ही काय सांगणार आणि त्यांना तुमची प्रतिक्रिया सांगा.
हं. तर मी म्हणणार ना त्यांना, ज्यांना मूळव्याध असेल त्यांना म्हणेन तो औषध, मी जे औषध घेतलं त्यांच्याकडून तू पण औषध घे, तुझा पण आजार बरा होईल.
हां. म्हणजे त्यांची शारीरिक व्याधी न चिरफाड करता, न ऑपरेशन करता व्हावी, हे असं तुम्ही सांगतात.
हो, व्हावी.
तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात आहेत, तुमचं आ- अमूल्यात अमूल्य वेळ दिला अ, त्याबद्दल श्री स्वामी समर्थ आयुर्वेदिक उपचार सेवा मार्फत आम्ही शतशी आभारी आहोत.
हो.
रामकृष्ण माऊली, धन्यवाद.
जय हरी.
जय हरी माऊली. नमस्कार.